नमस्कार. आज शिवरात्र, शिवरात्री निमित्त आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज प्रयागराजचा मेळावा, कुंभ मेळाव्याचा शेवटचा दिवस आहे आणि त्यानिमित्ताने प्रयागराजला जाण्यासाठी आम्ही पुण्यातील आता विमानतळावर आलेलो आहे. आता एक अर्ध्या तासात विमान येईल आणि आम्ही प्रयागराजला जाणार आहे. त्यानंतर काशी, अयोध्या असं जवळचे देवस्थान करून येणार आहे. मग आता मी पाच दिवस देवासाठी काढले आहे, तर पाच दिवस आपले ऑफिससुद्धा सर्वांसाठी मोफत आहे. Parth Maratha Vadhu Var Suchak Kendraचे जे ऑफिस आहे सिद्धार्थ गार्डनजवळ, कार्तिक हॉटेल शेजारी आणि छत्रपती संभाजीनगरला समर्थनगर येथे श्रीकृष्ण मेडिकलच्या वरती. पाच दिवस ऑफिसमध्ये बोरशे सर, पाथरीकर, आहेर, खैरनार ही जी आमची काम करणारी टीम आहे तर ही अगदी मोफत सेवा देणार आहे. तर या मोफत सेवेचा लाभ घेण्यासाठी सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत आमचं ऑफिस चालू राहणार आहे. तर जास्तीत जास्त मुलामुलींनी येऊन आपला योग्य असा जोडीदार निवडायचा आहे. पाच दिवस कुठल्याही प्रकारची फी भरायची गरज नाही. जर तुम्हाला फी भरायची असेल तर सहा महिन्याकरता तीन हजार रुपये आमची फी असते. एक वर्षाकरता पाच हजार रुपये फी असते. व्हॉट्सअप ग्रुप सुविधा आहे, वेबसाईट आहे, मध्यस्थी केल्या जातं, ही सुविधा आहे. पण आता मी काशी, अयोध्या, प्रयाग या ठिकाणी जात आहे. मी सध्या ऑफिसला नाही आणि माझी इच्छा आहे का पाच दिवससुद्धा आपण ऑफिसमध्ये सुद्धा मुलामुलींचं लग्न जमण्यासाठी मोफत सेवा द्यावी. ज्यांना मोफत सेवेचा लाभ घ्यायचा त्यांनी मोफत सेवेचा लाभ घ्यावा आणि ज्यांना रजिस्ट्रेशन करून वर्षभराकरता सेवा पाहिजे त्यांच्यासाठीसुद्धा मी आता पाचशे रुपयाची सूट दिलेली आहे. पाच दिवस ज्यांना नोंदणी करायची असेल त्यांनी पाचशे रुपये सूट आहे, त्या सूटचा लाभ घ्यावा. म्हणजे पाच हजाराच्या ऐवजी साडेचार हजार रुपये, तीन हजाराच्या ऐवजी अडीच हजार रुपये. तुम्हाला जी नोंदणी करावीशी वाटली ती करा. वार्षिक करा, सहामाही करा किंवा मोफत सेवेचा लाभ घ्या. सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ पूर्ण वेळ ही सेवा आहे. या सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि परत सर्वांना शिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांच्या सहकार्य असावं आणि त्यातूनच आपल्याला हे लग्न जमायचे आहे. आता त्याच्या पाठीमागं भगवंताचाही आशीर्वाद पाहिजे, म्हणून आपण आता प्रयागराजला आम्ही आता जोडीनं जात आहे. तिथलं स्नान करणार, त्यानंतर काशीला जाणार आणि त्यानंतर अ, अयोध्येला जाणार. आणि अर्जंट यायचं आहे ऑफिसला, म्हणून येतानाही विमानाचं तिकीट काढणार आणि आ, लवकरच ऑफिसला येणार आहे. तर घ्या सर्वांनी आनंद घ्या, पाच दिवस या, मुलांशी भेटा, बोला, फायली बघा आणि योग्य जोडीदार निवडा.